एक पाव तेल आणलंय, आपल्याला चिकनला सुद्धा ठेवायचं आहे थोडं. सुनील पहिले थोडंसं तेल टाक, जास्त नको टाकू. तर मित्रांनो तेल गेलंय सांडून. अरे बापरे.
टाकून दे त्याच्यामध्ये.
मित्रांनो फायनली झालंय आपलं बॉईल आणि आता फक्त उकडण्याची वाट बघणार, थोडं पाणी सोडून याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपला आजचा प्लॅन फिसकला, म्हणजे आपण चिकन 2 किलो चिकन आणि 1 किलो अंड्याची जी जाळी आहे ते घेऊन आपण नदीला जायचा आपला प्लॅन होता. पण अचानकमध्ये वातावरणात बिघड झाली, त्यामुळे आपण जंगलाच्या काठेलाच शेतामध्येच आपण बनवणार आहे या घरामध्ये. तर अजून आपल्या अगोदर तिघं चौघंजणं गेले तिकडे आणि आपण तिघंजणं येत आहे. तर मित्रांनो आज आपण इथेच रेसिपी बनवणार आणि अंड्याची जाळी स्पेशली बनवणार आणि चिकन स्पेशली बनवणार. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अजून आपली गँग यायची राहिली, म्हणजे आपण फक्त तिघंजण आहे आणि स्पेशली आपला दादा आला आहे, त्यामुळे स्पेशली पार्टी आहे, हो की नाही?
Hi family.
<laughs> Hi family. मित्रांनो वातावरणात बिघड झाला आणि थोडा थोडा पाऊस पण येतोय, अजून पाऊस आलेला नाही, त्यामुळे पाऊस येण्याची फुल गॅरंटी आहे.
आणि थोडा थोडा
बघू शकता आवाज सुद्धा गडगडतोय. माझा आवाज येतो की नाही माहिती नाही, कारण हवाही सुटत आहे कधी कधी. तर मित्रांनो सर्वात पहिले आपण काय करणार, अंड्याची जाळी आणली 1 किलो, म्हणजे आपण तिघंजण आहे, कारण खूप भूक लागली. अजून आपली जे गँग आहे ते आलेली नाही, म्हणजे तिघं चौघं जण आहे, ते मासे पकडायला होते आणि मासे पकडले किंवा नाही माहिती नाही, त्याला डायरेक्ट शेतामध्ये या म्हणलं, कारण पावसाचं वातावरण होतं आणि थोडा थोडा पाऊस आणि हवा खूप जोरात सुटत होती, त्यामुळे आपण शेतातच थांबलो. आणि आता आपण अंड्याची जाळी करणार, म्हणजे खाण्यासाठी आपण 1 किलो एक्स्ट्रा आणली. तर सुनील विस्तू करतोय. तर अंड्याची जाळी कुठे ठेवली सुनील? तर मित्रांनो आपण एवढ्याची करणार, आधी फ्राय करणार, कारण खूप भूक लागली आणि चिकन वेगळंच आहे, अजून आपली गँग आलेली नाही, म्हणजे तिकडं मासे पकडायले काय पकडायले काय माहिती नाही. आणि पाऊससुद्धा चालू झाला आहे थोडाफार. त्या 2 डब्यात काढून ठेव सुनील, मस्त बेस्टपैकी आपण याला फ्राय करू. आता धुतलं वगैरे आता
सुनील एवढ्याच परत आहे ना?
अंड नाही, प्लेट आपल्या त्या जोरात आहेत रे दादा.
हां हां.
तिकडं आहे त्या पोरे.
सुनील घेतोय काढून. पहिले आपण थोडं फ्राय करून घेऊ, पाणी फेकून दे.
आता तुमचं तुम्ही शेडो काढला आणि मग
आपण एवढे मसाले आणलेत आणि थोडाफार आपण अंड्याला तेल वगैरे टाकू, मसाला वगैरे गिरवी वगैरे, आणि बनवूया. एक पाव तेल आणलंय, आपल्याला चिकनला सुद्धा ठेवायचं आहे थोडं. सुनील पहिले थोडंसं तेल टाक, जास्त नको टाकू, थोडंसं टाक.
नाही खातो.
रेसिपीला राहू दे ना तेवढं.
भाजीला जास्त
सांटे सांटे बांध.
सुनील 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 खूप भूक लागली, लवकर लवकर बनव.
लवकर माल टाकतो.
तर मित्रांनो तेल गेलंय सांडून. अरे बापरे,
टाकून दे त्याच्यामध्ये.
बांधाय काढलं मी हं?
खालून कसं काय फुटलं?
पूर्णच तेल गेलंय, थोडंसं तेल राहिलं.
ते भाजीला लागते आता.
एक पाव तेल होतं, एक पाव.
ते खाल्लं.
रेसिपी पुरतं आहे की नाही?
आहे.
थोडंसं आहे.
जास्त का नाही.
हात पूर्ण करा झाला, बरं झालं आपण.
अबे भाजी भाजी काढून दिला.
अरे यार जळालं का हे पण?
लवकर टाक. हा, एकूण कालो बा, एकूण कालो, एकूण कालो.
तिकडून काढून तिकडून साफ केलं.
मित्रांनो कसं झालंय की आपलं सर्व सामान ते तिकडून घेऊन गेले, फक्त आपल्याला या खोपेमध्ये एक भोगुणं मिळालं आणि 2 प्लेट मिळाले, त्यामुळे आपण याच्यातच करणार आहे. तर मित्रांनो अख्खं तेल सांडून गेलं हातावर पण.
हो, ये गोखावचे. हा ये एक.
सुनील थोडी टाक चटणी.
जास्त टाकत नाही.
हा सुनील, एक फोक तोडून तयार ठेवू.
हा बसेल बसेल, जास्त कशाला, आपल्या रेसिपीला पाहिजे
फक्त एक
हा, रेसिपीला पाहिजे.
तर थोडी टाक.
एक फोक थोडासा
हा बस, पुडी बांधून ठेव त्याची, पुडी बांधून ठेव. हवा यायली भयानक.
मी गजाला
हा थांब ना,
जा बस होईल.
थोडं टाक जास्त हो टाकून दे. मित्रांनो, आपल्या इथलं अंडे टाक सुनील, अंडे ह्याच्यात आहेत काही, खालीवर कर त्याला, टाकून दे.
पेटची पुडी.
म्हणजे मित्रांनो आपली हळद राहिली होती, म्हणजे आपण घरूनच सुद्धा आणली नाही. बरं झालं आपल्याला इथं भेटली. बस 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 बस, थोडीच आहे त्यात सुनील, चिकनला पाहिजे आपल्याला.
बस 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 बस.
हां
आहे बरं.
आहे ना, आहे भरपूर.
बाकी आता सगळे चिकन.
म्हणजे आपल्याकडे चिकन पण 2 किलो आहे ना. मित्रांनो पाणी नव्हतं आपल्याकडे, वेळेवर झालं, अंक्याने आणि बबल्याने घेऊन आले, म्हणजे ते आत्ताच आले तिकडून. आणि आपलं बॉईलसुद्धा झालं आहे, तिकडून घेऊन या रे बॉईल लागत असेल तुम्हाला.
हा, तिकडून घेऊन या बघून या म्हणतो.
बसू दे, बसू दे, बसू दे.
बघण्यामध्ये आतमध्ये आहे, चिकन नंतर बनवूया. तर आपल्याला फिल्टर पाण्याची कॅन बोलवली, म्हणजे सोना घेऊन येणार आहे. तोपर्यंत आपण हे खाऊया. इकडे आण दादा, शिजलंय की?
हा हा, शिजलं. हे बघा अंडे.
नंबर 1 झालंय अंड्याचं बॉईल.
हा.
एक नंबर मित्रांनो.
आणि मित्रांनो चिकन वगैरे शिजवून ठेवलं आणि आपण राईस टाकला आहे शिजवण्यासाठी. आणि हे आपले मसाले.
सोनबाला हे करायला.
तो तुझी ID सांग मला, आम्ही तर लाईक करतो.
तर मित्रांनो फोनी देणार आहे सोना आणि आव्या, पहिल्यांदाच देत आहे, कारण सोनानं भरपूर वेळेस दिलेली आहे, खेकड्याची आणि माशाची सुद्धा दिलेली आहे. हे आहे अद्रक लसण,
डाळ कमीच पाहिजे ना.
जिरा,
मसाला सगळी टाकू.
वाटलं ते वीस तू वडून घ्या.
मिरची म्हणून गेला तर.
सगळं टाकून दे मसाले, फिक्स आहे ते.
सगळं जास्त होणार नाही, फिक्स आहे तर.
हां. हो, त्यातले काढले जरा जरा. आपण 4-5 प्रकारचे मसाले आणलेत. हा गिरवीचा मसाला आहे, चिकन मसाला. चटणी बघ फिक्स होईल ना.
हो, हळद ना आणली.
हळद.
ती पुडी अबे चटणी नको वरून टाका भाजी चटणी.
तर मिक्स केले सर्व मसाले.
उभं टाक ना, उभं टाक ना.
हळद आहे का बघ सोना त्यात.
हळद टाकली रे. उभं टाक ना. तरी असू दे.
मसाले झाले सोना.
हो, झाले.
तर मित्रांनो सर्व मसाले टाकून दिलेत, फक्त सुहाना राहिला आणि कोथिंबीर चटणी राहिली आपली. चटणी टाक तळू तू काय. सुनील वरती आहे मळ्यावर आणि आपली इकडे चिकन रेसिपी होत आहे.
अबे तोंडाचं बघतोय पेपस. चटणी टाकली नाही आता.
मिरची पावडर टाकलंय. नो मीठ राहिलं आपलं विसरून विसरून म्हणजे थोडं अगोदर टाकलं होतं आणि आता थोडं टाकत हो टाकून.
बोल बुवा.
आणि आता आपण सोडणार चिकन.
इथं भाऊ आहे, भाऊ आहे इकडे. इथे येतो बरा.
तर पाहू शकता स्वराज पण आलाय मागून. स्वराज, ए स्वराज, काय झालं, बरोबर नाहीत का तोडून?
मोठे मोठे जरा. मोठी मोठी आम्ही जेवून आलो.
पीस जरा मोठे ठेवले. मित्रांनो फायनली झालंय आपलं बॉईल आणि आता फक्त उकडण्याची वाट बघणार, थोडं पाणी सोडून याला. मस्त नंबर 1 गिरवी झाली. आणि इकडे आहे स्वराज.
हे बी आला पार्टीला.
ते पण खूप.
तर सुनील उतरतोय वरून, झोपून होता एवढे वेळ झाला वरी, आत्ता उतरला, हळू उतर.
आराम करू.
तर मित्रांनो आता फक्त राहिला सुहाना वरून टाकण्यासाठी आणि कोथिंबीर राहिला थोडा. तर आता शेवटचा आहे आपला कोथिंबीर, वरून घेऊया कोथिंबीर मारून. तर मित्रांनो भरपूर आहे, फक्त आम्ही तिघं चौघं जण बसलो जेवायला, ते गेलेत नदीला मासे पकडण्यासाठी. मित्रांनो बघू शकता एवढं उरलंय, भाजी भरपूर उरली. फक्त अंक्या आणि बबल्या मासे पकडायला नदीला गेले होते, कारण जवळच नदी आहे इथून. आणि आम्ही जेवण केलंय, सगळं खाऊन घ्या. याच्यात किती आहेत, भरपूर भरपूर पीस आहेत. आता हे तुमच्याच भरोशाला. भात टमाट्या.